जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरून लक्षात आणलंच असेल की कर्जाच्या वसुली स्थगिती देण्याबाबतचा हा आज शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रसारित करण्यात आलेला आहे आणि हा शुक्रवारी म्हणजे 29 डिसेंबर 2000 रोजी हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये 24 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा तसेच 16 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केले असल्यामुळे तसंच मित्रांनो, ज्या शासन निर्णय जे आहेत तर यामध्ये 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केल्यामुळे खरीप 2023 हंगामातील शेतीशी जे निगडीत कर्जाची वसुली आहे तर ती स्थगिती देण्यात आलेली आहे आणि या व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत पीक कर्जाचे पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि हे जे पीक कर्ज आहे मित्रांनो, 31 मार्च 2024 पर्यंत परतफेडीचा जो दिनांक आहे तर 2024 पर्यंत असल्याप्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाचे जी परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांसाठी लेखी संमती घेऊन खरीप 2023च्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 17/10/2018 रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात येईल. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की सन 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यामधील 1021 महसुली मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाने GR प्राप्त झाला. आपण या ठिकाणी बघू शकता 29 डिसेंबर 2023 रोजी हा GR प्राप्त झालेला आहे. आणि यामध्ये जर बघायचं झालं मित्रांनो तर सन 2023च्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग मदत पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या 75% कमी व एकूण पर्जन्यमान 750 मिलीमीटरपेक्षा कमी झाले अशा एकूण 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबतचे निर्देश दिले आहेत. तर यामध्ये जर बघायचं झालं तर राज्यातील 24 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा व 16 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे तसेच संदर्भातील अनुक्रमांक 6 येथे नमूद केलेल्या 10/11/2023च्या शासन निर्णयान्वये 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप 2023 हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाची वसुली स्थगिती व अल्प मुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत पीक कर्जाचे पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने व्यापारी बँकांनी सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. खरीप 2023 हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीच्या दिनांक 31 मार्च 2024 असल्याने वरील प्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाही अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप 2023च्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेचे 17/10/2018च्या रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठित करण्यात यावे. तसेच खरीप 2023 हंगामाकरता दुष्काळ घोषित केल्याने आदेश दिनांक 10 नोव्हेंबर 2023 पासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. खरीप 2023 मधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची कारवाई सर्व बँकांनी 30 एप्रिल 2024 पर्यंत पूर्ण करावी. अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे तसेच समन्वयक राज्यस्तरीय बँकर समिती महाराष्ट्र पुणे यांनी दक्षता घ्यावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून उपलब्ध करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या पीक कर्जासंबंधी पुनर्गठित संबंधीचं हे महत्त्वाचं अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा नवीन अपडेट, तोपर्यंत धन्यवाद.